देवकाते डापे मधुकर महादेव बिडवे 1000 रुपये. साधू मनोहर माने पाटील 1000 रुपये. पांडुरंग मनोहर पाटील 1100 रुपये. विनायक भगवान सूळ 1100 रुपये. भिकाजी छगन राजमाने 1000. चंद्रकांत सुदाम अण्णा राजमाने 1000. हनुमंत अशोक राजमाने 1100 रुपये. महावीर धोंडीबा राजमाने 1000. बापूराव मोतीराम राजमाने 1000. शिवदास महालिंग राजमाने 1000. चंद्रकांत मच्छिंद्र भोसले 1100. तानाजी ब्रह्मदेव रावसाहेब माने पाटील 2000. मारुती रामचंद्र आलदर 200 रुपये. जगन्नाथ मच्छिंद्र भोसले.
500, 600, 1500.
वैजनाथ पंढरी तोरंबे 1100 रुपये. गहिनीनाथ जगन्नाथ मच्छिंद्र भोसले 2100 रुपये. वैजनाथ पंढरी तोरंबे 1100 रुपये.